नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये वल्लरी लावण्याला घरी बोलवून घेते. लावण्य विचारते, मामी काय झालंय, मला घरी का बोलवून घेतलं तुम्ही? वल्लरी म्हणते, लावण्या संधी चालून आली आपल्याकडे आणि आता त्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. लावण्य विचारते, म्हणजे काय प्लॅन काय? वल्लरी म्हणते, दरवर्षी आमच्या इथे कोजागिरी निमित्त स्पेशल हळदी कुंकू असतं. अर्णवच्या आईने ही पद्धत सुरू केली होती. रात्रभर जागरण करायचं आणि ज्या बायका येतील त्यांना हळदी कुंकू लावायचं. लक्ष्मी कुठल्या रूपाने येईल ते सांगता येत नाही आणि आमच्या म्हातारीला इम्प्रेस करण्यासाठी ईश्वरीने हे व्रत करायचं ठरवलं आहे. लावण्य म्हणते, ई किती बोरिंग आहे हे सगळं. वल्लरी ओरडते. वल्लरी म्हणते, लावण्या मूर्खासारखं बडबड करू नकोस हां, आणि एक विसरू नकोस, तुला जर या घरची लक्ष्मी व्हायचं असेल ना तर देवीचं दर्शन घ्यावंच लागेल आणि ते दर्शन तुला घ्यावं लागणार. लावण्य विचारते, पण मामी हे सगळं कसं होणार आहे? वल्लरी म्हणते, प्लॅन रेडी आहे. आता येणाऱ्या बायकांना हळदी कुंकू तू लावशील, ईश्वरी झोपा काढेल, एकदम गाढ झोपेल. लावण्य म्हणते, हे इंटरेस्टिंग आहे, पण नेमकं करणार काय आहे तुम्ही? वल्लरी तिला औषधाची छोटीशी बाटली दाखवते आणि ती लावण्याला म्हणते, हे आहे झोपेचं औषध, हे ईश्वरीच्या दुधामध्ये टाकलं की ईश्वरीच्या चॅलेंजचे 3-13 वाजणार. रात्रभर जागरण तू करणार आणि ती ईश्वरी झोपा काढणार आणि देवीचा आशीर्वाद हा तुलाच मिळणार. लावण्य म्हणते, देवीच्या आशीर्वादापेक्षा आजींचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे आणि तो सुद्धा मलाच मिळेल. वल्लरी म्हणते, आता कळलं ना मी काय बोलते ते. आता बघू ईश्वरीवरती देवीची कृपा होते का आमच्या म्हातारीची अवकृपा. आता कोजागिरीचा प्रकाश त्या ईश्वरीच्या आयुष्यामध्ये कायमचा अंधार आणणार. त्या दोघी खुश असतात. किचनमध्ये त्या औषध टाकायला जातात. तर इकडे अर्णव हॉलमध्ये बसलेला असतो आणि ईश्वरी अंजली त्या मसाला दूध बनवत असतात. ईश्वरी आपल्या इंदोरच्या मस्त गमते जमते सांगते. इंदोरला कोजागिरी पौर्णिमा कशी साजरी करायची ते सांगते. अंजली म्हणते, ईश्वरी आज कोजागिरीच्या निमित्ताने आजीचा तुझ्यावरचा राग कमी व्हावा एवढीच इच्छा आहे. अर्णव विचारतो, ताई हे जागरण करणं खरंच गरजेचं आहे का? अंजली म्हणते, चिंटू तुझा विश्वास नाही आहे, पण अरे खरंच असं असतं. कोजागिरीच्या रात्री देवी घरात येते, ती बघते की आपल्या स्वागतासाठी कोण कोण जागा आहे आणि जी व्यक्ती जागरण करते त्या व्यक्तीवरती देवीची कृपा होते. ईश्वरीने शब्द दिला आहे आजीला, आज जागरण करणार आहे ती. अंजली ईश्वरीला विचारते, ईश्वरी तुला जमेल ना नक्की? ईश्वरी म्हणते, ताई बिलकुल काळजी करू नका, मला नक्की जमेल. तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेशने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. राकेश मनात म्हणतो, वा किती छान मुहूर्त आहे, कोजागिरी पौर्णिमा. आता आज रात्री कोजागिरी पौर्णिमेनिमित्त देवी घरात येणार आणि कोण जागा आहे तिच्या स्वागतासाठी हे सगळीकडे शोधत फिरणार. पण आज देवी आली नाही आणि माझ्यासारखा दानव आला तर? अर्णव काम करत बसलेला असतो आणि त्याला लॅपटॉपमध्ये मागे राकेश उभा आहे तो ईश्वरीकडे बघतोय हे दिसतं. अर्णवला कळतं की राकेशच्या मनात आज रात्री काहीतरी करायचं आहे.
तर रात्री कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सगळे बाहेर बसलेले असतात. सगळ्यांच्या छान गप्पा चालू असतात. ईश्वरी सगळ्यांसाठी पेढे घेऊन येते. ईश्वरी म्हणते, मसाला दूध घेण्याआधी सगळ्यांनी तोंड गोड करा. राकेश एक पेढा घेतो आणि घाणेरड्या नजरेने ईश्वरीकडे बघून म्हणतो, वा ईश्वरी, एकदम छान. अंजली ईश्वरीचे कौतुक करते. अंजली म्हणते, आजी आज मला ईश्वरीने काही करू दिलं नाही, प्रत्येक गोष्ट तिनेच केली आहे. आजी तोंड वाकडं करतात. तर वल्लरी म्हणते, हे सगळं तिने केलंय मनापासून की नाही केलंय यावरती अवलंबून नाही आहे सगळं. आज देवीचा आशीर्वाद मिळतोय की नाही यावर अवलंबून आहे. ईश्वरी म्हणते, मामी तुम्ही काही काळजी करू नका, मी करेन जागरण. अर्णव तिथे येतो. अर्णव म्हणतो, कुठे आहे कोजागिरी स्पेशल मिल्क? आता मी मिल्क पिणार आणि लगेच झोपायला जाणार. आकाश म्हणतो, ईश्वरी ते मसाला दूध घेऊन ये ना. अंजली म्हणते, ते नंतर, आधी नवीन जोडप्यांनी पाण्यामध्ये चंद्र बघायचा आणि त्यानंतरच सगळ्यांना मसाला दूध मिळणार. अर्णव विचारतो, ताई ही पण प्रथा आहे का? अंजली म्हणते, हो, जा चला आता पाण्यामध्ये चंद्र बघा. ईश्वरी अर्णव दोघंही पाण्यामध्ये चंद्र बघायला पुढे वागतात. अर्णव ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो. दोघंही रोमॅन्टिक होऊन एकमेकांकडे बघत असतात. चंद्र आकाशात दिसत नसतो. अर्णव म्हणतो, दिसला चंद्र? ईश्वरी विचारते, कुठे? अर्णव म्हणतो, तो काय माझ्या शेजारीच आहे. ईश्वरी लाजत असते. तर वल्लरी किचनमध्ये जाते आणि किचनमधून सगळ्यांसाठी मसाला दूध घेऊन येते. लावण्य वल्लरीला इशाऱ्याने आपल्या प्लॅनबद्दल विचारते. वल्लरी इशाऱ्याने काम झाले असं सांगते. ईश्वरी सगळ्यांना दूध देते. राकेश ईश्वरीकडे बघून मनात म्हणतो, आजची रात्र खूप स्पेशल आहे. खरं तर आज हे दूध नाही, दारूची बाटली हवी होती, पण ठीक आहे, ईश्वरी मिठीत असल्यावरती मसाला दूध पण चढेलच आपोआप. तर ईश्वरी सगळ्यांना दुधाचा ग्लास देते. ईश्वरीसाठी दुधाचा ग्लास नसतो. अंजली म्हणते, ईश्वरी तुझ्यासाठी नाही आहे, मी पटकन ग्लास घेऊन येते. वल्लरी तिला थांबवते. वल्लरी म्हणते, नको नको थांब ना, अगं तसं पण मला दूध नको आहे, मला ना रात्रीचं दूध पचत नाही. ईश्वरी तू हा दुधाचा ग्लास घे. सगळे मसाला दूध पितात आणि ईश्वरी पण दूध पिते. वल्लरीला आठवतं की अर्णव ईश्वरी चंद्र बघत होते त्यावेळेस वल्लरी किचनमध्ये आली आणि किचनमध्ये काम करणाऱ्या ताईंना आपल्या रूममध्ये काम आहे म्हणून पाठवलं आणि तिथे तिने सगळ्यांचे ग्लास जे भरून ठेवले होते त्यातल्या एका ग्लासमध्ये म्हणजे ईश्वरीच्या ग्लासमध्ये तिने औषध टाकलं होतं. अर्णव ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर, मसाला दूध एकदम मस्त झालं आहे. आता एवढं ड्रायफ्रूट घातलेलं दूध पिल्यावरती एकच काम आहे, मस्त रूममध्ये जायचं, AC चालू करायचं आणि झोपायचं. अर्णव ईश्वरीला चिडवतो. ईश्वरीचा रागवलेला चेहरा बघून त्याला आनंद होतो. आजी ईश्वरीला म्हणतात, ईश्वरी, जिचं मन निर्मळ असतं ना तिला देवीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. सगळे एक एक करून झोपायला जातात. अंजली विचारते, ईश्वरी मी थांबू का तुला कंपनी द्यायला? राकेश म्हणतो, अंजली काहीही काय बोलतेस तू, आणि अगं तू दोन जीवांची आहे, जरा बाळाची काळजी कर. आणि तसंही ईश्वरीजींवरती का अविश्वास दाखवायचा? अर्णव म्हणतो, ताई जीजू बरोबर बोलतायत, तू जाऊन झोप. आणि जीजू तुम्ही पण जाऊन झोपा, कशाला जागरण करताय?
राकेश अंजलीला म्हणतो, चल अंजली, आपण दोघं जाऊ. अंजली राकेश झोपायला जातात. सगळेच झोपायला निघून जातात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, चल मिस इंदोर, मी जातो झोपायला. ईश्वरी म्हणते, सर खरंच तुम्ही झोपायला जाताय? अर्णव म्हणतो, मिस इंदोर खोटं कसं झोपतात? मी तुला मागाशीच म्हटलं होतं, मी माझ्या झोपेची तडजोड अजिबात करू शकत नाही. चल मी जातो झोपायला, काळजी घे, एकटी आहेस तू इथे. आणि हो, तुला काही लागलं तर मला अजिबात फोन करू नकोस, मी झोपलो असेल. चल गुड नाईट आणि या दुधासाठी thank you so much. Arnav निघून जातो आणि ईश्वरी एकटी उभी असते. ईश्वरी म्हणते, हे सगळेच खरं निघून गेले, आता मी एकटी जागी राहणार. ईश्वरी दुधाचा ग्लास बघते. ईश्वरी म्हणते, हे दूध असं कडवट का लागतंय? राकेश लपून तिला बघत असतो. ईश्वरी दुधाचा अर्धा ग्लास तिथेच ठेवते आणि आतमध्ये निघून जाते. राकेश तो अर्धा दुधाचा ग्लास बघतो आणि कोणी नाहीये हे बघून ईश्वरीचं उष्ट दूध प्यायला धावत तिथे येतो. राकेश ईश्वरीचं ते उष्ट दूध पितो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरीला खूप झोप येत असते. ईश्वरी म्हणते, हे झोप काय येते मला एवढी, अशी झोप मला कधी येत नाही आणि ते दूध पण कडू लागत होतं. ईश्वरी जे सगळ्यांसाठी दूध केलं होतं ते चाखून बघते. ती म्हणते, म्हणजे हे दूध कडू नाही आहे आणि ते कडू होतं, म्हणजे नक्कीच काहीतरी मिसळलं असेल. वल्लरी लावण्या लांबून तिला बघत असतात. तर ईश्वरीला खूप झोप येते आणि अर्णव तिच्याकडे येतो. अर्णव ईश्वरीची झोपमोड करण्यासाठी तिच्यासोबत डान्स करतो. लावण्या वल्लरी त्या दोघांना लांबून बघत असतात. अर्णव ईश्वरीला काही झोपू देत नाही आणि थोड्या वेळाने ईश्वरी आतमध्ये येते. लावण्या म्हणते, तू काही जरी केलंस ना तरी देवीचा आशीर्वाद मलाच मिळणार. ईश्वरी म्हणते, देवीचा आशीर्वाद हा मलाच मिळणार, कारण माझ्या सासूबाईंनी ही प्रथा चालू केली होती, समजलं? तू काहीही केलंस ना तरी मी जागी राहणार आणि देवी मला आशीर्वाद देणार. ईश्वरी जागी राहते. अर्णव तिला साथ देतो आणि त्यामुळे ईश्वरीला देवीचा आशीर्वाद मिळतो.